नमस्कार, मी doctor Yogesh Ghongde, doctor Ghongde Sanjivani Homeopathy Clinic Private लिमिटेडचा founder director. आज आपण asthma म्हणजेच दमा या आजाराबद्दल डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. या आजाराची लक्षणं काय आहेत, या आजाराची कारणं काय आहेत, दम्याने खूप रुग्णग्रस्त आहेत, खरोखर यावर काही इलाज आहे का, परमनंट कायमस्वरूपी हा बरा होईल का, आणि असेल तर ती कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट आहे, याबद्दल आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. asthma म्हणजेच दमा या रुग्णांमध्ये जो आपला श्वसन मार्ग आहे तो अरुंद होतो. श्वासनलिकेत बऱ्यापैकी श्लेष्म म्हणजे कफ जमा होतो, म्हणून हा श्वसन मार्ग अरुंद होतो आणि श्वास घ्यायला त्रास होतो, दम लागतो. यालाच दमा किंवा asthma असं म्हटलं जातं. भारतामध्ये दहा ते पंधरा टक्के रुग्ण या आजाराने ग्रस्त आहेत. आता आपण दम्याची कारणं बघूया. बरीच कारणं आहेत ज्यामुळे दमा हा ट्रिगर होतो. याच्यातलं प्रमुख कारण आहे ॲलर्जी. मग ॲलर्जी धुळीची असू शकते, धुराची असू शकते किंवा परागकणांची असू शकते किंवा वातावरण बदलाची असू शकते किंवा काही इन्फेक्शन्स असतात, जसं बॅक्टेरियल असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, श्वास त्यामुळे अडकतो आणि श्वसन मार्ग अरुंद होतो आणि यामुळे सुद्धा दमा किंवा asthma चा त्रास होऊ शकतो. प्रमुख कारण जरी ॲलर्जी असेल तर ॲलर्जीचं मूळ कारण आहे तुमची इम्युनिटी. तुमची इम्युनिटी ॲलर्जीला रोखू शकत नाही म्हणून ॲलर्जी तयार होते. यात एक साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुमच्या घरामध्ये तुम्ही चार ते पाच लोक राहतात, धुळीचा संपर्क सगळ्यांचा आहे, मग सगळ्यांना दमा का नाही होत? वातावरण बदलाचा त्रास सगळ्यांना का नाही होत? धूर सगळ्यांच्या श्वास मार्गात जातो, मग सगळ्यांना दम्याचा त्रास का नाही होत? कारण बाकीच्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग असते, जी इम्युनिटी ॲलर्जी होऊ देत नाही म्हणून त्यांना त्रास होत नाही. ज्यांची ॲलर्जीची इम्युनिटी वीक आहे त्यांनाच ॲलर्जीचा त्रास होतो आणि त्यांना मग या सगळ्या कारणांमुळे दम्याचा त्रास होतो. तर ही आहेत प्रमुख कारणं दमा होण्याची. आता आपण दम्याची लक्षणं बघूया. मग दम्याची लक्षणांमध्ये दम लागतो, श्वास घेताना त्रास होतो, श्वास अडखळतो, श्वास घेताना घरघर आवाज येतो, श्वास आपला पूर्ण परिपूर्णपणे घेतला जात नाही. म्हणून जास्तीत जास्त बॉडीला श्वासातून आपल्याला ऑक्सिजन मिळवला पाहिजे, तो या दम्याच्या रुग्णांमध्ये ऑक्सिजन लेव्हल कमी होते, कारण ज्या प्रमाणामध्ये फुफ्फुस पूर्णपणे भरून श्वास आत घेतला गेला पाहिजे, म्हणजे ऑक्सिजनचा जास्तीत जास्त सप्लाय आपल्या बॉडीला होतो. परंतु या दम्याच्या पेशंट्समध्ये काय होतं की आपल्या फुफ्फुसामध्ये जे वायुकोश आहेत, ज्याला आपण अल्वेलाय म्हणतो, तिथे कफ जमा होतो आणि कफ जमा होऊन जे वायुकेशामध्ये कफ जमा झाल्यामुळे जास्तीत जास्त श्वास आपल्याला घेता येत नाही आणि म्हणूनच दम्याचा त्रास होतो. मग ह्या लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो, खोकला येतो, बऱ्याच रुग्णांना खोकल्यामधून कफ बाहेर पडतो, बऱ्याच रुग्णांना जिना चढताना त्रास होतो, बऱ्याच रुग्णांना एखादं चढ असेल तो चढ चढताना त्रास होतो. अशी बरीच लक्षणं या रुग्णांमध्ये असू शकतात. बरीच लोकांना ह्या दम्यामुळे छातीत दुखणे किंवा छाती भरून दाटल्यासारखं असणं असं बरेच काही लक्षणं जाणवू शकतात. तर ही सगळी होती लक्षणं दम्याची. आता आपण बघूया दम्याची ट्रीटमेंट. सध्या जी काही वेगवेगळ्या पॅथींमध्ये ट्रीटमेंट आहे त्या ट्रीटमेंटमध्ये दमा हा तात्पुरताच बरा केला जातोय आणि होतोय काय, मग बरीच रुग्ण ही औषधं घेतली की तोपर्यंत बरं वाटतं आणि औषधं बंद केली की दम्याचा त्रास वाढतो, असं आपण सगळीकडे बघतोय. मग हे असं वर्षानुवर्ष चालतंय. कुणाला दहा वर्ष जरी दम्याचा त्रास होतोय, कुणाला लहानपणापासून जरा त्रास होतोय, कुणाला तीस पस्तीस चाळीस वर्षापासून दम्याचा त्रास होतोय. कारण ती जी काही औषधं ते घेतायत ते औषधं घेऊन त्यांचा त्रास हा तात्पुरताच कमी होतो. Homeopathy मध्ये हा दमा आपल्याला कायमस्वरूपी बरा करता येऊ शकतो, कारण Homeopathy फक्त दम्याची लक्षणच बरी करत नाही, तर दमा ज्या कारणामुळे होतो म्हणजे इम्युनिटी वाढवण्याचं काम करतं. म्हणून दमा हा Homeopathy च्या साहाय्याने समूळ उच्चाटन आपण करू शकतो. मग ते होतं कसं, तर होमिओपॅथिक डॉक्टर त्या सगळ्या रुग्णांची माहिती घेतो, हिस्ट्री घेतो, कुठल्या वेळेला दम्याचा त्रास वाढतोय, दम्यासोबत अजून काही वेगवेगळी लक्षणं आहेत का, त्याची शारीरिक मानसिक लक्षणं घेऊन दम्याच्या रुग्णाची टोटल माहिती घेऊन त्या कुठल्या मूळ कारणामुळे त्याच्या ॲलर्जीला सुरुवात झाली आहे तिथपर्यंत पोहोचून जेव्हा कॉन्स्टिट्युशनल ट्रीटमेंट दिली जाते त्या ट्रीटमेंटने इम्युनिटी स्टिम्युलेट करून इम्युनिटी वाढवली जाते, म्हणजेच ही ॲलर्जी हळूहळू कमी कमी होत ती कायमची बरी करता येते. आमच्याकडे असे असंख्य रुग्ण आहेत आणि त्या रुग्णांनी Homeopathy घेऊन त्यांच्या दम्यावर कायमस्वरूपी मात मिळवलेली आहे. आमची यू एस पी अशी आहे की Homeopathy चा आम्ही कुठलंही पथ्य न सांगता किंवा ज्या ज्या कारणाने तुमचा दमा ट्रिगर होतो त्या त्या गोष्टींना एक्सपोजर करून सुद्धा आम्ही होमिओपॅथिक औषधाने तुमचा हा त्रास कायमचा बरा करू शकतो. म्हणून दम्याच्या रुग्णांनी काळजी करू नका. Homeopathy ट्रीटमेंटनी आपल्याला दमा हा समूळ उच्चाटन करता येतो. यासाठी तुम्ही अवश्य आमच्या कुठल्याही शाखेला भेट द्या. ही होती सर्व माहिती दमा या आजाराविषयी. धन्यवाद.